बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर आज सकाळी घडलेल्या तिहेरी अपघातानं संपूर्ण परिसर हादरून गेलाय. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून 42 प्रवासी गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. ही दुर्घटना आज सकाळी 5:30च्या सुमारास जयपूर लांडे फाट्याजवळ ब्रह्मांड नायक हॉटेलजवळ घडली. बोलेरो गाडी शेगावकडून कोल्हापूरकडे जात असताना भरधाव वेगानं ST बसवर आदळली. त्यानंतर पाठीमागून येणाऱ्या खाजगी प्रवासी बसनं या दोन वाहनांना जोरदार धडक दिली. यामध्ये तीनही वाहनांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एका प्रवाशाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. जखमींमध्ये 7 जणांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर बुलढाणा आणि खामगाव येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघात इतका भीषण होता की खाजगी बसचा चालक गाडीमध्ये अडकून गेला होता. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाच्या मदतीनं त्याला सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. घटनास्थळी तातडीनं पोलीस आणि मदतकार्य पथक दाखल झाले असून वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू आहे. या अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी वाहनांचा अतिवेग आणि चालकांची निष्काळजीपणा ही मुख्य कारणं असावीत असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. संबंधित वाहन चालकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावरही चाणेज 320 जवळील पुलावर लोखंडी रॉडचा तुकडा तुटून रस्त्यावर आल्यानं 8 वाहनांच्या टायर्स फुटण्याच्या घटना समोर आल्या. वाहन चालक मदतीसाठी कंट्रोल रूमला संपर्क साधत होते, मात्र मदत पोहोचण्यात विलंब झाल्याची माहितीही समोर आली आहे. या दोन्ही घटनांमधून गाडी चालवताना वेगावर नियंत्रण ठेवण्याचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे या मार्गांवर अधिक सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. दरम्यान राज्यातील प्रत्येक अपडेट मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.